मला चाकूने धमकवण्यात आलं, लाथाबुक्क्या मारल्या गेल्या आणि माझ्यावरती सामूहिक बलात्कार करण्यात आला. ही आपबीती सांगितली आहे जगभ्रमंती करण्यास निघालेल्या स्पॅनिश भाषिक तरुणीने. तिच्यावरती झारखंडच्या हंसदिहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गँगरेप करण्यात आला आहे. मूळची ब्राझीलची नागरिक असणारी ही तरुणी आपल्या नवऱ्यासोबत आयुष्यातील सगळ्यात अविस्मरणीय प्रवास करत होती. स्पॅनिश जोडपं आपल्या बाईकवरून जगाच्या प्रवासाला निघालं होतं. 62 देश फिरलं. बांगलादेशहून त्यांनी वेस्ट बंगाल मार्गे नेपाळला जायचं नियोजन केलं होतं. तर भारत देशाविषयी प्रत्येकच आंतरराष्ट्रीय प्रवासाला हेवा आहे. भारताची विविधता, निसर्ग आणि भाषेचे जगभरात कुतूहल असतं. आपल्या प्रवासात आपण भारत देशात वेळ घालवावा ही प्रत्येक आंतरराष्ट्रीय प्रवासाची इच्छा असते. अशाच भारताच्या प्रेमात असणाऱ्या या जोडप्याने आपल्या प्रवासात भारतासाठी काही वेळ घालवण्याचं ठरवलं होतं. बिहार, पश्चिम बंगाल या राज्यातून प्रवास करत नेपाळला जाण्याचे त्यांचे नियोजन होतं. तब्बल 20,000 किलोमीटरचा प्रवास त्यांनी भारतात केला. पण या प्रवासादरम्यान हंसदिहा मेन रोडपासून अवघ्या 1 किलोमीटर जवळ असणाऱ्या टेकडीवरती ते थांबले. शांत आणि निसर्गाचे सौंदर्य पाहून त्यांनी आजची रात्र टेंटमध्ये इथेच काढू आणि मुक्काम करण्याचं त्यांनी ठरवून टाकलं. त्यानंतर जे घडलं ते भारतीयांची मान शर्मने खाली घालवण्यास पुरेशी घटना होती. त्या रात्री नेमके काय घडलं, FIRमध्ये पीडितेने नेमकं काय नमूद केलं आहे, ते कोणत्या शब्दात नमूद केलं आहे, पाहूयात. आमच्या प्रवासादरम्यान आम्ही कुमराहाट गावात दुमका येथे पोहोचलो. खूप उशीर झाला होता. आम्ही जवळच्या जंगलात असलेल्या डोंगराळ रस्त्यावरती रात्रीचा मुक्काम करण्यासाठी रात्री आमच्या तात्पुरत्या तंबू उभारण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी 7च्या सुमारास आम्ही आत असताना तंबू बाहेर काही संशयास्पद आवाज येऊ लागले. तंबूतून बाहेर येताच दोन व्यक्ती फोनवर बोलत असल्याचं दिसलं. सायंकाळी 7:30च्या सुमारास दोन मोटरसायकलवरून काही लोक आले. ते तंबूपाशी थांबले आणि हॅलो फ्रेंड्स म्हणून ओरडू लागले. आमची हेड टॉर्च पेटवून आम्ही आमच्या तंबूतून बाहेर आलो आणि 5 लोक आमच्या दिशेने धावू लागले. त्यावेळेस आम्ही पाहिलं तर 2 लोक आमच्या तंबूकडेही धावताना दिसले. ते स्थानिक भाषेत बोलत होते आणि आम्ही मध्ये मध्ये इंग्रजी शब्दही वापरत होते. FIRमध्ये पुढं असं म्हटलं आहे की या सातही जणांनी त्यांचे सामान हिसकावले. एक चाकू, एक मनगटावरील घड्याळ, हिऱ्याचे प्लॅटिनम अंगठी, चांदीची अंगठी, काळ्या एअरपॉड्स आणि एक काळी पर्स असे काही त्यांची साधन सामग्रीही त्यांनी पळवली. त्यापैकी एक जण 28 ते 30 वर्षांचा होता. पांढरा स्कार्फ आणि पांढरा टी शर्ट घातलेला होता. तर बाकीचे तरुणही प्रौढ अवस्थेतलेच होते. तर FIRमध्ये पुढे असं लिहिण्यात आले की गुन्ह्यानंतर ते गावाकडे पळून गेले. ही घटना घडल्यानंतर ते स्पॅनिश जोडपं आपल्या मोटरसायकलवरती मुख्य रस्त्यावरती आलं. 11 वाजता हंसदिया पोलिसांची रात्रीची गस्त सुरू होती. त्यावेळेस त्यांना हे दोघं दिसले आणि त्यांनी मदतीसाठी त्यांना हात पुढे केला. त्यानंतर पोलिसांनी त्यांना तिथल्या आरोग्य व्यवस्थेत दाखल केलं. त्यांच्यावरती उपचार झाले आणि तिथंच त्या महिलेचं स्टेटमेंट घेण्यात आलं.
ही होती महिलेने नमूद केलेली आपबीती. या प्रकरणानंतर प्रशासन खरं तर खडबडून जागं झालं, पोलिसांनी तपासही सुरू केला आणि न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेत काही निरीक्षणं नोंदवली आहेत. न्यायालय नेमकं काय म्हटलं पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. एखाद्या परदेशी नागरिकाविरुद्ध कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याच्या घटनेचे गंभीर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिणाम देशाच्या पर्यटन अर्थव्यवस्थेवर होऊ शकतात. परदेशी महिलेविरुद्ध लैंगिक संबंधाने गुन्हा दाखल केल्याने देशाविरुद्ध विपरीत प्रसिद्धी होण्याची आणि त्यामुळे जगभरात भारताची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता आहे. वृत्तपत्रातील वृत्तानुसार आपण वाचतो की डॅश डॅश नावाची ही स्पॅनिश भाषिक व्यक्ती आहे, परंतु तिने म्हणलेल्या नोंदवलेल्या भाषांतराची सोय आहे का की नाही हेही पाहणं तेवढंच गरजेचं होतं. याशिवाय फौजदारी प्रक्रिया संहितेत केलेल्या सुधारणा आणि बलात्काराशी संबंधित गुन्ह्यांच्या शास्त्रोक्त तपासावरती भर दिल्याने तपासाच्या प्रगतीबाबत SP Dumka यांच्याकडून तातडीने अहवाल मागण्याची गरज आहे. तर हे काय निरीक्षण होतं किंवा हे जे म्हणणं होतं ते न्यायालयाने या घटनेवरती मांडलं होतं. पण आपल्यावरती हा प्रसंग ओढवल्यानंतरही या तरुणीने या प्रसंगाबाबत विचारलं असता माझी भारतीयांविरुद्ध कोणतीही तक्रार नाही असं ती म्हणली. माझी तक्रार आहे ते गुन्हेगारांविषयी. मी भारतात 20,000 किलोमीटर सुरक्षित फिरली आहे, त्यामुळे माझी तक्रार ही भारतीयांविषयी अजिबात नाही, पण असा हे गुन्हा करणाऱ्यांविषयी नक्कीच माझी तक्रार असल्याचं ती नमूद करते. तर हा होता संपूर्ण प्रसंग. त्या स्पॅनिश महिलेसोबत नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. तर तब्बल 7 जणांनी तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला आहे आणि या घटनेमुळे भारताची मान शर्मेने नक्कीच खाली गेली आहे. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? भारतात येणाऱ्या महिलांच्या सुरक्षेबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.